तत्पादाम्बुजद्वन्द्वसेवा निर्मलचेतसां सुबोधाय तत्त्वसे सतद्वैतं श्रुतं यत्तत् पंचभूतमेकदा बोद्धुं शक्यं ततो भूतपञ्चकम्.
92.
त्या 92 श्लोकामध्ये सांगितलं की चेतनाचेतन सर्वांमध्ये ब्रह्माची व्याप्ती आहे. चेतनाचेतनेषु तत्सच्चिदानंद लक्षणं समानं ब्रह्म विद्यते नामरूपे पृथक पृथक. चेतनाचेतन, चेतन कोणाला म्हणायचं, अचेतन जीव कोणाला म्हणायचं, जड कोणाला म्हणायचं. अंतःकरणामध्ये आत्म्याचं प्रतिबिंब असेल त्याला चेतन म्हणतात. ज्याच्यामध्ये आत्म्याचं प्रतिबिंब नाही त्याला जड असं म्हणतात. विठ्ठल जळी स्थळी विद्या विनय संपन्न ब्राह्मणी
शून्यचैव
म्हणून परमात्म्याची व्याप्ती सगळ्या जगात देहापुरताच परमात्मा व्यापून बसला. सर्व अणुरेणूमध्ये सुद्धा कोणाची व्याप्ती आहे?
परमात्मा.
परमात्म्याची व्याप्ती आहे. बरं, शरीरामध्ये आणखी काय विषमता आहे, आणि परमात्मा स्वरूपाच्या बाबतीमध्ये कोणती विषमता नाही. एखादी साखरेची खडी असेल तर लहान असतो, मोठा असतो, कोणी लालवट असतो, पांढरा असतो, पण सर्वांमध्ये असणारी गोडी कशी असते? गोडीमध्ये कोणत्याही प्रकारे भेद नसतो. तसा हा परमात्मा सर्व शरीरामध्ये व्यापकतेने आणखी काय आहे मग? सच्चिदानंद लक्षणम समानम ब्रह्म विद्यते नामरूपे आणि पृथक पृथक. परमात्मा मात्र एक स्वरूपाचा आहे, नामरूप जे आहे हे मात्र भिन्न भिन्न आहे. माझ्यासारखा चेहरा जगात तर दिसत नाही, तुमच्यासारखा आवाज सुद्धा प्रत्येकाचा काय नाही, म्हणून तर सगळा व्यवहार चालू असतो. आणि आवाजावरून आंधळे माणसं काय ओळखतात? ओळखतात, बरोबर आवाज येते. नाही ते गुलाबराव महाराज होते ना, त्यांना भेटायला काही बाया वगैरे आल्या बाहेर, त्यांनी बरोबर नावं घेतली बा. त्यांना विचारलं, म्हणलं अरे तू आंधळा आहे तू, आणि बाईला कसं काय ओळखला? तर म्हणलं बांगडीच्या आवाजावर. काय बुद्धिवादी बघा. नामरूपामध्ये वेगळेपण आहे, प्रत्येकाचे नाव भिन्न, रूप भिन्न, सगळे व्यवहार भिन्न, पण त्यामध्ये व्याप्त असलेला परमात्मा स्वरूप कसा आहे?
एकच आहे.
कुंभाराच्या घरी गेल्यानंतर मोठं भांडं, लहान भांडं, परळ, रांजण वगैरे, पण सर्वांमध्ये माती कशी आहे?
सारखे.
सारखी आहे. त्याप्रमाणे सर्व यच्च यावत पदार्थामध्ये परमात्म्याची काय आहे?
व्याप्ती आहे.
विठ्ठल जळी स्थळी भरला विठ्ठल, म्हणजे
दृष्टीने पाहिला विठ्ठलचे.
म्हणून ब्रह्मण्यते नामरूपे पटे कटे चित्रमिव स्थिते उपेक्ष नामरूपे ते सच्चिदानंद धीर्भय. ब्राह्मण रूपे नामरूपे पटे चित्रमिव स्थिते ब्रह्मण्यते नामरूप. एक नामरूपाच्या पटाचा एक दृष्टांत दिलेला आहे बघा. एखाद्या नाही एका भिंतीवरती चित्र असते कोणाचं नामरूप वगैरे, किंवा कुठं आम्ही तुम्ही नाटकामध्ये गेले तर पडद्यावरती काय असते मग?
चित्र असते.
मग त्याच्यामध्ये आपली नाव रूपे पटे, पण चित्र जरी अनेक असले तरी त्या चित्राला आधार कपड्याचा कोणता आहे?
एकच आहे.
कपडा किती आहे?
एकच आहे.
आधार काय ना?
हो.
पण नामरूप कसे आहे?
भिन्न भिन्न.
म्हणून तुमच्या सर्व जगताला आधार कोण आहे? जगदाधार असं म्हणतात. काय म्हणायचं? जो आनंद सत्य प्रकाश
विभू आणि
आधार
नामरूप
या नामरूप स्वतंत्र नामरूप कुठं राहू शकत त्याला? मग त्याला आधार कोणाचा आहे? मग सर्व ज्याच्या यावत पदार्थाला आधार कोणाचा आहे?
परमात्म्याचा.
जो सद्रूप आहे, चिद्रूप आहे. आणि हे जगत जे दिसत असते हे जगत त्याच्यामध्ये सारं परिवर्तन होत असते. कोणीतरी स्थिर तत्व असलं म्हणजे स्थिर तत्व आहे, सळेन ढळेन
पाहिजे. ते आपले
अंतरात ब्रह्म म्हणतात. काय म्हणायचं? ते सर्व अधिष्ठान म्हणतात. अधिष्ठान म्हणजे जे अगोदर असते त्यांना काय म्हणायचं? दोन्हीच नाही तर सर्व भाषेत ब्रह्मच नाही तर जगत आलं. जगत विचित्र कोणाला दिसते?
ब्रह्म.
ब्रह्म सर्व. आणि ते ब्रह्म विषमतेने व्यापक आहे का समानतेने व्यापक आहे?
समानते.
समानतेने काय आहे?
व्यापक आहे.
मग आपल्याला यथार्थ ज्ञान करून घ्यायचं असेल त्याच्यामध्ये चित्र खरे आहे का पट खरा आहे?
पट खरा आहे.
त्याप्रमाणे उपेक्ष नामरूपे ते नामरूपाची काय करायची?
उपेक्षा करायची.
आणि सच्चिदानंद धीर्भय. मग काय करायचं? सच्चिदानंद बरोबर. मग आंबा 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 जर असेल त्या आंब्याच्या त्या कोयतीन टरफलाची काय करायची? उपेक्षा करायची. रस काय करायचा? त्याची उपेक्षा करायची. रसाचं ग्रहण करायचं आणि नामरूपाची काय करायची?
उपेक्षा करायची.
काय करायचं? एकाला विचारलं का म्हणा तुम्ही टरफल खाता आंब्याचे? त्याने म्हणलं फुकटचे.
त्याला लक्षणेमध्ये विचार केलेला आहे. लक्षणं असते ना आपल्या त्याच्यामध्ये, जात लक्षणं, अजात लक्षणं, भागजात लक्षणं, काही टाकायचं आणि काही त्याला म्हणायचं भागजात लक्षणं.
घ्यायचं.
त्या भागजात लक्षणामध्ये नामरूप टाकून द्यायचे आणि अधिष्ठानाचा काय करायचा, स्वीकार करायचा.
स्वीकार करायचा.
विचारिता निरसले मग तत्वता ज्ञानी आले.
ते पंचदशी ज्ञानी असे.
बरं, उपेक्ष नामरूपे दे, नामरूपाची काय करायची आणि सचिदानंद धीर्भवेत, आपली वृत्ती इकडून काढायची आणि तिकडे काय करायची, लावायची.
उपेक्षा करायची. स्थिर करायची.
आणि देहावरती आपला अहम बसलेला, तो देहावरचा अहम अहम नाही का, मी मनुष्य आहे या वृत्तीला घालवणारं कोणतं ज्ञान? अहम ब्रह्मास्मी.
ब्रह्मास्मि.
अहम ब्रह्मास्मी ज्ञान काय करते? मी मनुष्य आहे या देवोहम या वृत्तीला काय करत आहे?
घालवते.
बरं, घालून आपण शिल्लक राहते का?
नाही.
कापुराच्या वाती उजळल्या.
ज्योती ठाई समाधी झाली.
मग ते ब्रह्म हे सुद्धा स्वरूपामध्ये विलीन होणार. काहीच राहत नाही का? जे तत्व राहते त्याला ब्रह्म म्हणायचं. काहीच शिल्लक राहत नाही असं म्हणत असलं तर शून्यवाद येत असतं. शून्यातून कुठं जगत निर्माण होते का? पेरलंच नाही तर. तिथे जर सांगितले उपेक्ष नाम रूपे दे जलस्थे आणि अधोमुखे स्वस्य देहे दृष्टे अपि, हा श्लोक मागे येऊन गेलेला आहे. तिरस्थ एव देहे स्वे तात्पर्यम स्याद्यथा तथा. जलस्थे अधोमुखे स्वस्य, कोणीतरी मनुष्य पाण्याच्या तुमच्या सरोवरावरती म्हणा धरणावरती असा उभा राहिला बघा, जलस्थे त्याचं प्रतिबिंब कसं पडते? खाली तोंड आणि वर पाय. आणि तो नदीच्या काठावरच उभा राहून पाहतो, आपलं आपलं प्रतिबिंब पडलेलं आहे, पण मूळ डोकं कुठं आहे आणि पाय कुठं आहे?
खाली.
मग मी पडलो असं म्हणतो का? तो काय म्हणतो, पाहत जरी असला तरीसुद्धा नाही का, नदीमध्ये पडलेलं जे प्रतिबिंब आहे ते मी नव्हे. मग मी पुन्हा तीरावर उभा आहो, मी जसाच्या मी पडलो नाही, माझं डोकं कुठं नाही, खाली नाही.
तसाच.
मग मी पडलो आहे असं म्हणत असतो का मी जसाच्या आहे?
तसाच.
मग हे दृष्टांत आहे. जलस्थे मुखे सस्य दे दृष्टी अपि, आपण पडलेलो हे पाहत असताना देखील उपेक्षा त्याची काय करतो तो? प्रतिबिंबाची काय करतो?
उपेक्षा करतो. आणि तीरस्थ येव ते, मग मी कोण आहो? तीरावर काठावर जो उभा आहे तो मी आहो. पाण्यात पडलेला माझ्याशी काही संबंध नाही. त्याप्रमाणे तात्पर्य स्यात् सदा, कोणत्याही गोष्टीचं तात्पर्य काय, एक लिंग म्हणून आहे. उपक्रम उपसंहारो अभ्यास प्रवृत्ता परम, त्याच्यामध्ये काहीतरी विशेषपणा असावा लागत असतो नाही का. एखादा कोणी आपण व्यवहारामध्ये नाही का आपण पहिला विशेष पाहतो, काय पाहतो, एखादा कोणी गायक न्यायचं असलं किंवा वादक न्यायचं असलं तर त्याला दागिना चालवायला पाहिजे, त्याला नेत असतो का कोणीतरी विशेष असावा लागतो.
विशेष.
तर जेवायला जरी गेलो तरी जेवायला काय पाहिजे, मी तर वेगळी गोष्ट. पण तात्पर्य काढण्याकरता आणि एक विशेष असावं लागत असतं त्याच्यासाठी. नाही, एक लिंग आहे ना, तात्पर्य म्हणजे सगळ्या आणखी उपनिषदाचं किंवा सगळ्या वेदातलं तात्पर्य शंकराचार्यांनी काढलेलं ब्रह्मसत्यम जीवो यथेक्तम ग्रंथकोटीभि, कोट्यावधी ग्रंथांनी जरी सांगितलं असेल तरी एकच सांगितलं आहे, ब्रह्म
जीवो सत्यम
जगत आणि जीवो ब्रह्म.
मिथ्या नाम
मग वेदांतामध्ये काय या तीनच या मुद्द्याचा काय केलेलं आहे, विचारसागरात काय आहे, ब्रह्मच सद्रूप कसं आहे आणि पुढे जगत हे कसं आहे.
विचार मिथ्या
तुमच्या त्या विचारसागरामध्ये जवळजवळ 15-20 परिच्छेद कशा करताय, जगत सत्य नसून काय आहे, अद्वैत सिद्धीतल्या हे गेलं.
मिथ्या
शेवटी आपण नाही का कीर्तनकार असतो ना, सगळं कीर्तन संपल्यानंतर भगवंताचं नामस्मरण करण्यात मनुष्याचा काही कृतार्थच आहे. म्हणून नाम हे सर्वांमध्ये काय, आणि मग पुढे जय जय विठ्ठल करतो, तात्पर्य सांगतो ना अगोदर.
श्रेष्ठ
तसं हे सगळं इथे घेतलेलं आहे. म्हणून सहस्रशो मनोराज्य वर्तमाने सदैव तत् आणि सर्वैर उपेक्षते अपेक्षा नामरूपयो. सहस्रशो मनोराज्य वर्तमाने, तेव्हा आपलं जे मन आहे स्थिर स्वरूपाचं आहे का चंचल स्वरूपाचं आहे?
चंचल
मग त्याच्यामध्ये एकच विचार येत असतो का नाना प्रकारचे विचार येतात?
नाना प्रकार
किती विचार येतात सांगता येत नाही.
नाही.
एक विचार जाता की दुसरा येतो, दुसरा गेला की लगेच म्हणतो 4 वाजता रोज उठलंच पाहिजे आणि वेळ आली तर म्हणलं झोपलंच पाहिजे.
तिसरा येतो.
संकल्पही करता काय करते, दोन्ही करता. मग आपण खरे समजतो का ते? खरे समजत नाही का? सर्वही उपेक्षते आणि उपेक्षा नामरूप आहे. त्या संपूर्ण संकल्पाचा आपण काय करतो, मनाच्या उपेक्षा करत असतो. त्याचप्रमाणे वस्तूच्या ठिकाणी जे दिसते नामरूप, त्या नामरूपाची काय करायची?
उपेक्षा करायची.
नामरूप म्हणजे जगत, आणि जगत म्हणजे
नाम.
घट म्हणजे काय? नामरूप म्हणजे घट, आणि घट म्हणजे नामरूपाची उपेक्षा केल्यानंतर काय शिल्लक राहते?
माती. नाम.
माती.
माती.
मग त्या घटामधली मातीच काय आहे? सत्य.
सत्य आहे.
नामरूप एकच आहे.
मिथ्या.
म्हणून नामरूपाची काय करायची?
उपेक्षा करायची.
सद्वस्तू काय होते? नासतो विद्यते भाव
ना भाव विद्यते उभयोरपि
भाव विद्यते
उभयोरपि
उभयोर
तत्वदर्शी.
नाही का? नासतो विद्यते, असद्भावाचं अस्तित्व सिद्ध होत
नाही.
नाही.
आणि सद नासतो विद्यते ना भाव विद्यते, परमात्मा स्वरूपाचा कधी अभाव होऊ शकत हे कोणाला कळते?
सत्य नाही.
द्रष्टा पुरुषाला.
तत्वदर्शी.
नासतो विद्यते भाव ना भाव उभयोरपि
भाव विद्यते उभयोरपि दृष्टोऽन्तस्तनयोस्तत्त्वदर्शिभिः.
तत्वदर्शी. आपल्याला कळते का तत्वदर्शी?
तत्त्वदर्शी.
त्याला कळते. त्याने वेगळे केलेले आहे. त्याच्यामध्ये पाणी किती आहे, दूध किती आहे, राजा मसाला कळत नाही, बकऱ्याला कुठे कळते का? सारं पिऊन टाकते. म्हणून कितीतरी मनोराज्य होतात आणि जात असतात. सर्वही उपेक्षते, सर्वाची उपेक्षा करते. तदत उपेक्षा नामरूप आहे. त्याप्रमाणे नामरूपाची काय करावी? क्षणे क्षणे मनोराज्यम भवत्यन्यथा अन्यथा गतम गतम पुनर्नास्ति व्यवहार भविष्यता. क्षणे क्षणे मनोराज्यम भवती, एकच मनोराज्य होत असते की नाना प्रकारचे विषय होत असतात.
नाना
नाना.
काय काय व्यवहारामध्ये आपण पाहतो ना, नाना प्रकारचे संकल्प विकल्प. पुन्हा एकदा झोपेत गेला की सगळे संकल्प विकल्प,
मग
पुन्हा कोणते कोणते विकल्प मनामध्ये येईल काही नाही.
सांगतायत.
मनामध्ये विचार करतो 4 वाजता उठलंच पाहिजे, देवाचं काय केलं पाहिजे, आणि पुन्हा आणखी उठायची वेळ आली म्हणजे एवढं मोठं बसून झोपेचं सुख सोडून काय थंड हवा आहे, कोणते कोणते संकल्प आहे ते काही सांगता येईल नाही.
ध्यान. सांगता येत
गतम गतम पुनर्नास्ति व्यवहार भविष्यता, गेलेला आणखी संकल्प पुन्हा परत येत नाही, गेला तो.
नाही. येत नाही.
त्याच्याकरता एक दृष्टांत देऊन हा सिद्धांत सांगितलेला आहे. न बाल्यम यौवने लभ्यम यौवने स्थविरे तथा मृत पिता पुत्र पुनर्नास्ति नास्तेव गतम दिनम. न बाल्यम यौवनम लभ्यम. एकदा बालपणा गेल्यानंतर यौवन लभ्य, कोणता येत असतं? तरुणपणा. यौवन म्हणजे बाल्यपणा असलेला कोणतापणाला लभ्यते यौवन. स्थविरे तथा बरं आता म्हातारपणाला म्हणजे तरुणपणा काय होत असतं? निघून जात असतं. स्थविरे तथा मृत पिता पुनर्नास्ति. एकदा आणखी नाही का मृत पिता नाही का, जर आणखी वडिलाचा जर नाश झाला किंवा मरण आलं, पुनर्नास्ति, पुन्हा येत असतो का? जो गेला तो गेला.
गेला.
नास्ते गतम दिनम. एकदा आपला एक दिवस गेल्यानंतर पुन्हा दुसरा दिवस गेलेला दिवस पुन्हा
नाही.
येत नाही. तो दृष्टांत इथे देऊन सांगितलं बघा. बाल्यम यौवनम लभ्यम यौवनम स्थविरे तथा. म्हणजे बाल्यपणा हा जो असतो तो तरुणपणा आल्यानंतर बाल्यपणा निघून जात असतो. त्याचप्रमाणे तरुणपणा म्हातारपणा आला म्हणजे तरुणपणा निघून जात असतो. गेलेला पुन्हा पिता पुन्हा परत येत नाही. त्याप्रमाणे गतम दिनम, गेलेला दिवस पुन्हा परत येत मनोराज्य विशेष सर्व क्षणदंशिनी लौकिके अतोस्मिन आणि भासेपि तत्सत्यम धियं व्रजेत.
नाही.
मनोराज्य विशेषक, ज्याप्रमाणे मनोराज्यामध्ये कोणत्याही प्रकारे विशेष नाही, क्षणदंशिनी लौकिके, त्याप्रमाणे जगत जे आहे किंवा विचार जे आहे हे स्थिर स्वरूपाचे आहे का लौकिकात बदल बदल होत असते.
बदल बदल
हे का क्षणविद्मिनी लौकिके, सारखे मनामध्ये विचार येत असतात लौकिकामध्ये. अतोस्मिन भासमानेपि तत्सत्यम धियं व्रजेत. जरी सुद्धा ते भासमान होत असले तरी त्यांचं अस्तित्व सिद्ध होत नाही. तत्सत्यत्वम धियं व्रजेत, म्हणून बुद्धीच्या द्वारा असताचे काय करावं? धियं व्रजेत म्हणजे त्याचा त्याग करावा. कशाकरता त्याग करायचा? तर ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी वृत्ती स्थिर व्हावी म्हणून त्याचा काय करायचा?
म्हणून त्याग करायचा.
त्याग करायचा. आंब्याचा रस प्राप्त व्हावा म्हणून टरफलाचा काय करायचा?
त्याग करावा.
त्याग करावा. त्याप्रमाणे या संसाराचा काय करायचा?
त्याग करावा.
त्याग करायचा. उपेक्षिते लौकिके निर्विघ्न ब्रह्मचिंतने नटवत कृष्णमास्तायाम निरत्य लौकिक. उपेक्षिते लौकिके निर्विघ्न ब्रह्मचिंतने. एकदा आणखी नामरूपाचा त्याग केला. उपेक्षिते लौकिके धीरी बुद्धीने नामरूपाचा त्याग केल्यानंतर ब्रह्म निर्विघ्न ब्रह्मचिंतने, नाही का, आनंदामध्ये ब्रह्माचं काय होते?
चिंतन होते.
मानसिक वासना निवृत्त झाली, एकांतवास प्राप्त झाला म्हणजे गोडी कशी होते? जोपर्यंत नाश्त्याची वासना आहे तोपर्यंत 3 वेळा भोकून गोडी लक्षात राहत नाही. आणि एकदा नाश्ता झाला म्हणजे मग चिंतन करण्याकरता काय होत होतं ते कुठे नाही का, आपण बँकेमध्ये गेलो, कुठे गेलो, आम्हाला लवकर लवकर भरून द्या की, तो म्हणतो नाही आमचा चहा व्हायचा आहे काय, कारण त्या याच्या डोक्यात काय शिरलेलं आहे, आम्हाला इथं जायचं आहे तिथं जायचं आहे.
चार.
तर म्हणलं थांबा की काय. आणि एकदा का चहा झाला म्हणजे तो म्हणतोय, तो ऐकत बसत असतो बा. सिंपल आपला दृष्टांत म्हणजे चिंतनाला काय होतो, कोणत्याही प्रकारे मनामध्ये संकल्प विकल्प नसावा. संकल्प विकल्प असूनही सुद्धा चिंतन होऊ दे.
नाही.
आणि एकदा संकल्प विकल्प गेला म्हणजे काय होतं, मन मोकळेपण होऊ लागलं.
चिंतन.
आता कुठे झाले मग ना पाहिलं ना, उपेक्षिते लौकिका निर्विघ्न ब्रह्मचिंतने, आनंदाने ब्रह्माचं काय होते, चिंतन होते. नटवत गोष्टी मास्ता निरुत्त ब्रह्मा भाऊ व्यवहार करीत नाही का तो? सगळे व्यवहार तुमच्या आमच्यासारखे करत असतो. मग कशाप्रमाणे नटकृत्य आहे. नट आणखी आणखी सिनेमामध्ये किंवा नाटकामध्ये काम करतो, पण तो मी खरोखर नाही एका एका नंबरचे पूर्वी आता जाऊ दे, हल्लीचा काळ वेगळा, पूर्वीचा काळ वेगळा. पूर्वीच्या काळामध्ये माणसं स्त्री पार्ट करत असे. आताच्या याच्यामध्ये काय आहे, आता वेगळाच प्रकार झाला. असं त्याच्याशी काय एक मोठा तुमचा हे आला होता बघा, दिग्दर्शक आला होता स्वामी महाराजांच्या दर्शनाकरता. त्या नाटकामध्ये मुख्य असते ना ते काय कामं करायचं. मग तो सहज सांगायला लागला, कीर्तनात सांगायचं नाही, नुसतं ऐकून घ्या. त्याचे उद्गार दिला. तो म्हणलं सगळे नाटकामध्ये काम करणारे, सिनेमामध्ये काम वेश्या आहे म्हणलं सगळ्या, काय आपण त्यांना बोलतो आणि इकडचं विद्यार्थी कशाला भरलेला आहे सगळा. कोवढा मोठा कीर्तनकार असला, कीर्तन झालं तरी 500च्या वर माणसं जमत नाही. नावाजलेला कीर्तनकार असला तरी माणसं किती?
500.
आणि मग स्त्री आहे एका नाटकामध्ये सिनेमात काम करणारी बाई आली तर 500 का 5 लाख. काम आले तसं बरं बाहेर तुम्हाला काही शिक्षण संस्था इतक्या कुणाला सिनेमा पाहण्याची इच्छा होत नाही. म्हणजे शिकण्याकरता पोरं असतात ना, ते बाप सगळ्या सोयी करत असतो मुलाच्या. मग शेवटची अंतिम परीक्षा असते, मग मुलगा काय झालेला असतो, नापास झालेला असतो. मग बाप विचारतो की इतक्या सोयी करून तू नापास झाला. मग म्हणले बाबा तुम्हाला माहीत नाही, आपल्या गावाला एकच टाकी होती सिनेमा, पुण्याला म्हणतो 15 टाकी, फक्त 2-3 टाकी म्हणतो सिनेमा पाहिला, अजून बाकीच्या शिल्लक आहे. बाप म्हणत असतो तुला काय सिनेमा पाहण्याकरता तुझ्या म्हणतो कोणाचा कर्तव्याचा काय पडतो विसर पडला.
विसर पडतो.
असं आहे ना, मनुष्याला आपल्या कर्तव्याचा काय विसर पडला आहे. हे सगळे विसर पडणारे असतात. आपला संपला. मग असं नटी असतात किंवा नट असतात ते नाही का, एखादा स्त्री पार्ट करणारा असला तर तो काय करत होता, एखादा रामायण नावाचा सिनेमा असला मग ते राजा दशरथाची काय मंडळी असते हा समजतात. एखाद्या बाईप्रमाणे काय करतो तो सगळा अभाव करतो. मग मनात भावना कोणची असते, नाही स्त्री नसून कोण आहे. आणि पुन्हा आणखी नटाच्या बाहेर झाला की इथं आलं तुला तुम्हाला कल्पना नाही. आता सिनेमा होता नरसिंह सरस्वतीच्या शेतामध्ये बरोबर समोर राम लक्ष्मण सीता बिता बरोबर नाही नाही ज्ञानेश्वर महाराज होता. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, सोमलिंग, कफनी विफनी अमकन तमकन. आणि एकदा त्यांचं काम थोडं संपलं की नरसिंह सरस्वतीच्या त्या बागेमध्ये जायचे बा, खुशाल सिगरेट जाऊ द्या. दृष्टांत त्याप्रमाणे आणखी तत्ववेत्ता वागतो, पण सत्यत्व बुद्धीने एक मिथ्यात्व बुद्धीने. आणि आपण कोणत्या बुद्धीने?
सत्य.
आता आपली कोणती बुद्धी आहे? खरोखरच विषयामध्ये काय आहे?
सुख आहे.
आणि संतांची बुद्धी विषयी सुख आहे बोलण्याची न ते शरमते आधार.
उदाहरण.
असं गोष्ट आहे. आणखी कोणाकडे आहे? उद्या सगळ्या संपून जाते, इथंच थांबा.
श्री
बाबा, श्लोक श्लोक परीक्षेचे.
काय म्हणजे?
परीक्षेचे श्लोक.
हो का? बरं, तो आहे मला लिहिली नाही यादी आहे, उद्या देऊन टाकू तुम्हाला.
श्री.